हा हो, आलो काल लग्न करून आहो. असा थकवा झालेला, असा थकवा झालेला. वेळेवर गाड्या नाही, वेळेवर जेवायला नाही. जातो तर आपण लग्नाला, आपण ते वेळेवर जे देतील तेव्हा आपण खाणार ना. हल्ली काय फॅशन झाली, आपल्या वेळेस नव्हती बाई असली काही फॅशन बिशन. लग्न लागलं, जेवलं, निघालं. हल्ली काय फॅशन झाली की ती प्री वेडिंग शूटिंग, ती प्री वेडिंग शूटिंग ना डोक्याला ताण असतो नुसता. ते लग्न लागलं कालचं आणि लगेच ती दिली मोठ्या पडद्यावर लावून. मोठा असा होम थिएटर होता काय TV होता, दिली मोठ्या याच्यावर लावून ती कॅसेट. आणि मग ते जोपर्यंत ते प्री वेडिंग आपण बघत नाही तोपर्यंत ते लोक आपल्याला जेवायला देणार नाही. कारण की मग त्यांनी एवढा पैसा लावून ते प्री वेडिंग शूटिंग शूट केलेलं असतं, मग ते बघायला नको का? मी बोलते तुम्ही तुमचं कौतुक करता, ते नवरदेव नवरींना बघू द्या, त्यांचे त्यांचे ते बघतील. तुम्ही दुसऱ्या लोकांकडनं कशाला कौतुक ऐकून घेता? कुणाला BP असते, कुणाला शुगर असते, प्रत्येकाला वेळेवर जेवायला पाहिजे असतं. मला पण एवढी भूक लागली होती बाई. मग ती प्री वेडिंग शूटिंग, आता काय असतं ते प्री वेडिंग शूटिंग? हे बाई माझ्या कानातलंच पडलं हे. हां, काल ते सोन्याचे घालून गेली होती ना, ती प्री वेडिंग शूटिंग अशी असते अहो. तर जसं काही आता पाऊस नाही काही नाही, तो नवरा नवरी छत्री घेऊन उभा राहता आणि त्यांच्या त्या छत्रीवर पाणी टाकता आणि ते फवारे सर्व इकडं तिकडं पडता. हां, मग तो शूट करणारा शूट करतो, जसं काही मग ते पावसाचे काय, हां, पाऊस पडतो तसं दाखवता. आणि ती नवरी झाडाझुडपामध्ये इकून तिकून पळते आणि तो नवरदेव तिला पकडायला जातो. मला असं झालेलं का बाई, ते लग्न राहील ठिकाणावर तुला इंचू काटा चावायचा नाही. परत ते असे छोटंसं ते काही नदी किनारी जाताना इकडं तिकडं पाण्यात एकमेकांच्या अंगावर पाणी टाकता आणि मग त्याला प्री वेडिंग शूटिंग बोलता. आपल्या वेळेस होतं का ते प्री वेडिंग शूटिंग? डोक्याला ताण नुसता हा लग्नाचा. आणि मग त्याच्यातल्या त्याच्यात जेमतेम करून मग ते जेवायला बसलो आणि त्याच्यामध्ये ते मजाक मस्ती करतात, याच्या डोक्यावर कुरडई फेक आणि त्याच्या डोक्यावर पापड फेक, असलं लग्न. म्हणून बाई मी आता हात जोडले, कोणाच्या लग्नाला जायला नको आणि काय नको, आपलं आपलं घर भलं आणि आपण भलं. असं पण काय देतात ते लग्नामध्ये? लग्नात काय लिहिलेलं पत्रिकेमध्ये, कपड्यांचा आहेर स्वीकारला जाणार नाही. हां, म्हणजे पैसे द्या. आपण जेव्हा मग आता 500 रुपये आपलं 100 रुपये कोणी देतं का? कमीत कमी 500 रुपये तर देतच ना. मग ते 500 रुपये देऊन आपल्याला काय देतात ते? आहेरची 60 रुपयाची, 40 रुपयाची साडी. त्याच्यापेक्षा लग्नाला न गेलेलंच चांगलं.